मुंबईत मराठीत बोललंच पाहिजे. राजकीय हेतूने टीका करणं आणि तेही कुठल्या आधाराविना, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे उद्धवजींचं भाषण असतं. घाटकोपरमध्ये मराठी माणूस मराठी बोलत नाही का? घाटकोपरमध्ये अमराठी माणसानेही मराठी समजून घेतलंच पाहिजे ना. आणि राज्याची ती भूमिका आहे. मराठी भाषा कंपल्सरी अनिवार्य ज्या वेळेला केली शालेय शिक्षणामध्ये, त्यावेळेला ओरडणारी लोक कोण होती ही जरा शोधा. त्यातलीच काही लोक आता यांची सहकारी म्हणून लाल बावटा ते हाताचा झेंडा घेऊन फिरतायत. आणि त्यामुळे त्याला मराठीला विरोध करणाऱ्यांच्या बरोबर ही मंडळी आता हिंदीच्या विषयात बोलतायत. अधिष्ठान कोणाला आहे कोणाबद्दल बोलायचं? आणि त्यामुळे भाषा जोडते, भाषा तोडत नाही.